नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी मी एक प्रश्नाचं उत्तर देत आहे की अनेक लोक म्हणतात की आपण निंदकांचे देखील स्वागत असे का म्हणता? कारण खऱ्या अर्थानं माझ्यावरती निंदकांची खूप कृपा आहे. या निंदकांच्यामुळं माझ्यामध्ये खूप सुधारणा झालेल्या आहेत. हे निंदक माझ्या व्हिडिओचा प्रचार करतात, दुसऱ्यांना व्हिडिओ दाखवतात आणि कळत नकळत माझ्या ज्ञानाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतात. हा फार मोठा विजय आहे, म्हणून मी निंदकांचे देखील स्वागत करतोय. बंधू भगिनींनो, आजचा विषय आहे की आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह शक्ती कशी निर्माण करायची, दैवी शक्ती कशी निर्माण करायची. खरं पाहिलं तर घर म्हणजे केवळ घर नसतं, केवळ भिंती नसतात किंवा केवळ आडोसा किंवा निवारा नसतो. घराचं स्वतःचं असं एक शास्त्र आहे. ज्या घरात आपण बसतो, उठतो, खातो, पितो, झोपतो, चर्चा करतो, खूप वेळ घालवतो, ते घर, ती वास्तू आपल्या जीवनावरती चांगला किंवा वाईट परिणाम करत असते आणि हे पूर्णपणे सत्य आहे. आता वास्तुशास्त्राची अनेक पुस्तकं आहेत, वास्तुशास्त्राचे अनेक शेकडो व्हिडिओ आहेत. प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं त्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा वेळेला सामान्य माणसाला असं वाटतं की आता यातलं नक्की काय फॉलो करायचं, यातलं नक्की व्हिडिओ किंवा यातलं नक्की पुस्तक कोणतं खरं मानायचं. तर या सर्वांना सर्वांचं एक सुवर्ण मध्य गाठून मी हे व्हिडिओ बनवतोय. जास्त डीपमध्येही नाही, जास्त वरवरही नाही, अगदी सर्वसामान्य माणसांना करता येईल अशा काही गोष्टी मी सांगणार आहे. वास्तूमध्ये सर्वप्रथम महत्त्वाचं काय असेल तर त्या वास्तूला व्हेंटिलेशन पाहिजे. व्हेंटिलेशन म्हणजे घरामध्ये हवा खेळती पाहिजे, घरातील हवा बाहेर गेली पाहिजे, बाहेरील हवा आत आली पाहिजे आणि त्याची आपल्याला जाणीवसुद्धा झाली पाहिजे. इतक्यात त्या हवेचा फ्लो पाहिजे. म्हणजे घराला व्हेंटिलेशन हवं आहे, मोठ्या मोठ्या खिडक्या हव्या आहेत किंवा बाहेर कोंदट वातावरण नाही पाहिजे. आता अनेक वेळेला अपार्टमेंट सिस्टममध्ये हे शक्य नाही होत, त्याला नाविलाज आहे. परंतु जे वास्तूचे नियम आहेत ते मी सांगतोय. घराला व्हेंटिलेशन पाहिजे, हवा खेळती पाहिजे, घरामध्ये पुरेसा प्रकाश आला पाहिजे. बाहेरील जो नैसर्गिक प्रकाश आहे हा पुरेसा प्रकाश घरामध्ये आला पाहिजे. त्यानंतर घराला जो रंग दिला जातो हा रंग आपल्या मनावरती खूपच परिणाम करत असतो. आजसुद्धा पाठीमागं जे बॅकग्राऊंड आहे हे पाहून तुम्हाला खूप बरं वाटतंय, परंतु तिथं जर काय वेगवेगळे विचित्र कलर असते, काळे डार्क, तर तुम्हाला ते बरं वाटलं नसतं. म्हणजे घराला जो कलर आहे, जसं की लाईट पिंक, light blue, light ivory असे लाईट कलर आणि प्रकाश परावर्तित करणारे कलर, म्हणजे जसं की असा माझा शर्ट आहे, या शर्टवरती लाईट पडलेली आहे आणि लाईट पुन्हा प्रकाश हा शर्ट पुन्हा माघारी पाठवतोय, रिफ्लेक्ट झालं पाहिजे. काळा कलर असतो हा प्रकाश रिफ्लेक्ट करत नाही, तो खाऊन टाकतो. म्हणून घराचे कलर हे खूप महत्त्वाचे आहेत. घराला कलर व्यवस्थित पाहिजे. त्याचबरोबर घरातली जी हवा आहे ही शुद्ध असण्यासाठी घरामध्ये भीमसेनी कापूर जाळायचा आहे. जाळायचं म्हणजे आपण ज्यावेळेला आरतीला कापूर जाळतो, परंतु त्याचा अग्नी निर्माण होतो आणि कार्बन डायऑक्साईड निर्माण होतो. परंतु आत्ता एक खूप चांगली सिस्टम आलेली आहे, इलेक्ट्रिक मशीन आहे. त्यावरती कापराची वडी ठेवल्यानंतर तो कापूर जळत नाही, त्याची वाफ तयार होते आणि ती वाफ संपूर्ण घरभर फिरते. तर अशी मशीन तुम्ही उपलब्ध करा. नसेल तर एखादं स्टीलची वाटी जर घेतली आणि त्याला खालून निरंजन लावलं तर तो पत्रात वरचं वाटी तापते आणि त्यातल्या कापराची वाफ तयार होते. या पद्धतीने करू शकता. नसेल तर विस्तवावरती देखील कापूर टाकू शकता, त्याची वाफ घरात झाली पाहिजे. वेगवेगळे प्राकृतिक धूप प्रकृतीमधून निर्माण झालेले, जसे देशी गाईचं शेणकुटाचा धूप असेल, गुळाचा धूप असेल किंवा गुगल धूप असेल, चंदन धूप असेल, ज्या वृक्षांच्यापासून अगदी तुम्हाला काहीच नाही मिळालं तरीसुद्धा तुम्ही तमालपत्र, लवंगा हं या विस्तवावरती जाळून त्याचासुद्धा धूप करू शकता. म्हणजे ते प्राकृतिक पाहिजे. असे धूप सकाळ संध्याकाळ धूप घरात झाला पाहिजे. सकाळ संध्याकाळ घरामध्ये कापूर जाळला पाहिजे. त्यानंतर जी जमीन आहे घरातली, सर्वसाधारणपणे आता फरशीच असते, ही फरशी पुसत असताना आपण केमिकलचा वापर करतो, जरूर करावा, काय अडचण नाही. परंतु ती फरशी पुसत असताना एक लिक्विड मी सांगतोय, ते लिक्विड तुम्ही घरात वापरायला चालू करा. एक पावशेर तुरटी घ्या, एक पावशेर खडा मीठ, जाड मीठ घ्या, चार कप गोमूत्र, त्यानंतर पाच सहा चमचे हळद, एक चमचा हिंग पावडर आणि या सर्वांचं एक लिटर पाण्यामध्ये लिक्विड तयार करा. ते एका बाटलीमध्ये भरून ठेवा आणि फरशी पुसताना, घरातील वस्तू पुसताना पाण्यामध्ये ते ठराविक पन्नास मिली, शंभर मिली असं टाकून त्यांना फरशी वगैरे पुसली तर घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होत असतं. त्याचबरोबर घरामध्ये मंत्र उच्चारण झालं पाहिजे, घरामध्ये घंटी वाजली पाहिजे. आता शंख देखील वाजला पाहिजे. अनेक लोक म्हणतात की शंख घरात नाही वाजला पाहिजे, परंतु या अंधश्रद्धा आहेत. शंखध्वनी घरात झाला पाहिजे, घंटी वाजली पाहिजे, मंत्र उच्चारण झालं पाहिजे. दुसरा विषय असा आहे की घरामध्ये सुगंधी वातावरण निर्माण झालं पाहिजे. माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलं आहे किंवा अनेक व्हिडिओमध्ये मी सांगत असतो की सुगंधाकडं दैवी शक्ती आकर्षित होत असतात आणि दुर्गंधाकडं निगेटिव्ह, राक्षसी आणि तामसी शक्ती आकर्षित होत असतात. त्यामुळं शक्यतो प्राकृतिक असावं, सुगंधी फुलं असावी, सुगंधी धूप असावे, ज्यामुळं घरातलं वातावरण सुगंधी होईल. तसेच घरामध्ये टापटीप ठेवावं. कशाही वस्तू फेकलेल्या आहेत, आडगळीत पडलेल्या आहेत असं नाही, व्यवस्थित टापटीप ठेवावी, घराची स्वच्छता असावी. तसेच घरामध्ये जे लोक येतील, तुमच्या बाहेरील नवीन लोक येतील, ते घरात आल्यानंतर भले तुमचा तो शत्रू असू द्या, घरात आल्यानंतर आपल्या घरात त्यांचा अपमान करू नका. तुम्हाला करायचं असेल तर बाहेर जाऊन त्यांच्या घरी जाऊन अपमान करा, नो प्रॉब्लेम, परंतु आपल्या घरातून कोणी नाराज होऊन नाही गेलं पाहिजे. अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आहे. त्यामुळं शत्रू जरी आपल्या घरी आला तरी तो नाराज नाही झाला पाहिजे, त्याला दुःख पोचू देऊ नका. घरी आल्यानंतर त्याचं योग्य स्वागत झालं पाहिजे, आदरातिथ्य झालं पाहिजे. त्याचबरोबर भांडणं लावणारे, लावालावे करणारे काही लोक असतात जे आपले शेजारी पाजारी सुद्धा असू शकतात किंवा आपल्या पाहुण्यामध्ये असतात, आपल्या मित्रामध्ये असतात. ते घरामध्ये येऊन आपल्या लावालाव्या करतात किंवा आपलं त्यांना पाहवत नाही, देखवत नाही. अशा लोकांना घरात एंट्री देऊ नका. हे हे लोक फार मोठी निगेटिव्हिटी निर्माण करत असतात. अशा लोकांना घरात एंट्री देऊ नका. चांगले विचाराचे लोकच आपल्या घरात आले पाहिजेत. आपलं घर म्हणजे सार्वजनिक ठिकाण नाही. कोणीही आलाय, बसून गेलाय, कोणीही येतं. मी अशी घरं पाहिलेत, कोणीही घरात घुसतं, देवाऱ्यापर्यंत जातं, किचनपर्यंत जातं. नाही, घर हे प्रायव्हेट जागा आहे. इथं इतकं स्वातंत्र्य बाहेरील लोकांना देऊ नका की घरात कसेही घुसतील, कुठेही घुसतील, नाही चालणार. आणि देवाऱ्यापाशी तरी तुमच्या बाहेरील व्यक्ती शक्यतो नाहीच गेली पाहिजे, घरातीलच व्यक्ती देवाऱ्यापाशी गेली पाहिजे. त्याचप्रमाणे वेगवेगळे चित्र जे आपल्याला प्रसन्न करतात, जसं की राधा कृष्ण, राधाकृष्णाचं चित्र लावलं घरात की घरात पती पत्नीमध्ये काहीतरी वाईट संबंध निर्माण होतो, अशाही अंधश्रद्धा असं नाही. राधाकृष्ण असेल, एखादा हसणारा बाळ असेल, निसर्गरम्य चित्र असेल, तुम्हाला मोटिवेट करणारं चित्र असेल, अशी घरात चित्रे लावा. घरामध्ये शक्यतो अपशब्द बोलू नका. ओरडून बोलणं, दंगामस्ती करणं, शिव्या देणं, अपशब्द बोलणं, कटकारस्थान करणं, राजकारण करणं असं घरात करू नका. सणासुदीच्या दिवशी घरामध्ये मांसाहार करणं, व्यभिचार करणं अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजेत. दर अमावस्येला घराच्या भोवती दही भात टाकावा. ज्या काही दुष्टशक्ती असतात त्यांना थंडावा मिळतो. घराच्या मेन उंबरठ्यावरती नारळ फोडावा. रात्रीच्या वेळेला बाहेर तुळशी वृंदावनामध्ये दीपक लावावा, उदबत्ती लावावी.
म्हणजे जर तुम्हाला अंगण असेल तर ते अंगण स्वच्छ ठेवा. घराच्या आजूबाजूला तुळस किंवा अशी काही चांगल्या वनस्पती लावा, सुगंधी फुलं देणाऱ्या वनस्पती लावा, ज्यामुळं आनंदी वातावरण राहील आणि घरात सुखशांती निर्माण होईल. घरामध्ये मेळ ठेवा. घरातील शक्यतो एक टाईमचं जेवण तरी सर्वांनी एकत्र बसून करावं, त्यामुळं घरामध्ये एक खेळीमेळीचं वातावरण राहतं. घरामध्ये जर काही एकमेकाचं पटत नसेल किंवा काही गैरसमज निर्माण झाले असेल तर डायरेक्ट एकमेकाशी बोला आणि ते गैरसमज दूर करा. अन्यथा तुमचे गैरसमज वाढवणारे तुमच्या आजूबाजूला बसलेलेच असतात. तसेच असे सुद्धा काही नातेवाईक असतात जे तुमची निंदा करतात, तुमची बदनामी करतात, तुमचं भलं झालेलं त्यांना पाहवत नाही, त्यांच्या पोटामध्ये एवढा मोठा गोळा उठलेला असतो, ते बोंबलत सगळे फिरत असतात तुमच्याविषयी अपप्रचार निंदा करत. अशा नातेवाईकांना देखील जवळ करू नका, ती घाण असते, घाणीला जवळ कधी करायचं नसतं. आणि एकंदरच जीवनामध्ये सुखी, निश्चिंत, आनंदी राहा. डोक्याला हात लावून न बसणं, काळजी करत बसणं, भांडी आपटणं, जळलं पेटलं म्हणणं हे शब्द वापरू नका. घरात वास्तू तथास्तू म्हणते असे आपले पूर्वीचे लोक म्हणायचे. म्हणजे तुमचंच अंतर्मन तुम्हाला रिझल्ट देत असतं आणि हे खरं होत असतं. त्यामुळं अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही पाळल्या तर त्यातून खूपच चांगले बेनिफिट्स मिळतात. कारण घराचा वाटा आपल्या जीवनात पन्नास टक्के असतो, त्यामुळं घर व्यवस्थित असेल तर तुमच्या जीवनात पन्नास टक्के पॉझिटिव्हिटी येऊ शकते, यश येऊ शकतं. म्हणून हे तर झालं पाहिजे. आता अनेक वेळेला अनेक अशा काही गुप्त गोष्टी असतात ज्या घरासाठी आपण करू शकतो, जे सार्वजनिकरित्या मी नाही सांगू शकत, त्या मी तुम्हाला पर्सनलीसुद्धा सांगेन, ज्यामुळे आपल्या घरामध्ये नवचैतन्य निर्माण होऊ शकतं, पॉझिटिव्ह निर्माण होऊ शकते, शक्ती निर्माण होऊ शकते. आणि यासाठी तुम्ही मला पर्सनलीसुद्धा येऊन भेटू शकता. ज्यांना कोणाला माझ्याशी भेटायचं आहे, पर्सनली गाठ घ्यायची आहे, त्यांच्यासाठी हा फोन नंबर मी दिलेलाच आहे. तसेच माझे व्हिडिओ आपणास कसे वाटतात किंवा माझे अजून तुम्हाला कोणते विषय हवे आहेत माझ्याकडून, हे मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.